शुक्रवारी दुपारी अल्लू अर्जुनला अटक झाल्यानंतर मोठी खळबळ माजली होती. मात्र पुष्पा 2च्या ह्या स्टारला लगेचच जामीन मिळाला, पण त्यानंतरही allu arjun याला एक रात्र ही तुरुंगातच घालावी लागली. पुष्पा 2च्या प्रीमियर दरम्यान थिएटरमध्ये चेंगराचेंगरी होऊन त्यामध्ये एका महिलेचा मृत्यू झाला. या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यावर शुक्रवारी दुपारच्या सुमारास अल्लू अर्जुनला अटक झाली. मात्र त्यानंतर तेलंगणा हायकोर्टाने त्याला 4 आठवड्यांचा अंतरिम जामीन मंजूर केला. साऊथच्या या सुपरस्टारला एकही रात्र तुरुंगात राहावे लागू नये म्हणून त्याच्या टीमने सर्वतोपरी प्रयत्न केले. त्याच्या अटकेनंतर हायकोर्टातही धाव घेण्यात आली. त्याला तातडीने जामीनही मंजूर झाला. मात्र एवढी सगळी धावपळ होऊनही allu arjun याला शुक्रवारची रात्र ही जेलमध्येच काढावी लागली. आता असा प्रश्न उपस्थित होतो की तेलंगणा हायकोर्टाने शुक्रवारीच अंतरिम जामीन मंजूर केला होता, तर मग तरीही देखील allu arjun याला कालची रात्र ही तुरुंगात का काढावी लागली? याचं कारण म्हणजे शुक्रवारी रात्री उशिरापर्यंत कारागृह अधिकाऱ्यांना त्याच्या जामिनाची प्रत ही मिळू शकली नव्हती. अभिनेता allu arjun हा शुक्रवारी संध्याकाळपासून त्याच्या सुटकेची वाट पाहत होता, पण तरीही त्याला शुक्रवारची रात्र ही तुरुंगात काढावी लागली. जेलच्या नियमांनुसार त्याला रात्रीचे जेवण देण्यात आले, तसेच झोपण्यासाठी त्याला बेड आणि उशी देखील मिळाली. रात्रभर तो थोडा अस्वस्थच दिसत होता. कधी तो त्याच्या बराकीमध्ये फेऱ्या मारत होता, तर कधी अस्वस्थ होऊन या कुशीतून त्या कुशीत वळत होता. ती रात्र त्याने कशीबशी घालवली. आपल्या सुटकेची तो आतुरतेने वाट पाहत होता, हे त्याच्या चेहऱ्यावरील हावभावांवरून दिसत होतं. त्याला नीट जेवणही गेलं नाही. रात्री उशिरापर्यंत allu arjun हा जागाच होता. तो आतमध्ये असताना तुरुंगाबाहेर मात्र त्याचे चाहते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. Pushpa 2 the rule या चित्रपटाच्या प्रीमियर दरम्यान हैदराबादच्या संध्या थिएटरमध्ये झालेल्या चेंगराचेंगरीत एका महिलेचा मृत्यू झाला. त्या प्रकरणी शुक्रवारी हैदराबाद पोलिसांनी अल्लू अर्जुनला अटक केली आणि न्यायालयासमोर हजर करण्यात आले. तेव्हा न्यायालयाने त्याला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी ही सुनावली होती. याच दरम्यान चेंगराचेंगरीत जीव गमावलेल्या महिलेच्या पतीने एक मोठा निर्णय घेतला. पोलिसांनी अल्लू अर्जुनला अटक केल्यानंतर या महिलेच्या पतीने केस मागे घेण्यास तयार असल्याचं म्हटलंय. माझ्या मुलाला पुष्पा 2 चित्रपट पाहायचा होता, म्हणून मी त्याला चित्रपटगृहात घेऊन गेलो. तेव्हा तिथे allu arjun आले, मात्र यामध्ये त्यांची काहीही चूक नव्हती. मी माझी केस मागे घेण्यास तयार आहे. आपल्या पत्नीच्या मृत्यूला आणि त्या चित्रपटात झालेल्या चेंगराचेंगरीला अल्लू अर्जुनला जबाबदार मानत नसल्याचं या महिलेच्या पतीने आता म्हटलं.